भर्गो देवस्य धीमहि. ओके, या समोरून समोरचा अँगल आहे. काय सनसेट बघायला भेटतो आज, जबरदस्त असा सनसेट आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं अजून एक व्लॉगमध्ये स्वागत आहे. मालवणचा डे 2 आहे आमचा आणि आज आम्ही आलेलो आहे Chivla Beach ला. सो Chivla Beach दाखवणार आहे, त्याच्यानंतर राजकोट किल्ला दाखवणार आहे, रॉक गार्डन तर इथेच आहे म्हणजे ते पण दाखवणार आहे आणि देवबाग संगम, ठीक आहे, ते तर संध्याकाळी जाणार आहे, पण ह्याच व्लॉगमध्ये इन्क्लूड असणार आहे. सो सगळ्यात पहिले आम्ही आलेलो आहे तिथे. सो हे बीच आहे, इथे चिवला बीचला सगळ्या ऍक्टिव्हिटी होतात. आपल्या गाय आणि वासरू दोघं दोघं वासरच आहेत यार, हे दोघं वासरं इथे उभे आहेत मस्त पैकी. आणि इथे हे समोर जो मी हात दाखवतोय तिकडे आहे रॉक गार्डन. हे जे झाडं वगैरे आहेत तो तिकडे रॉक गार्डन आहे. तिकडे 20 रुपये पर पर्सन एंट्री आहे. आणि इकडे तुम्ही बघतायत तर इकडे आहे ऍक्टिव्हिटीज. इथे सगळे ऍक्टिव्हिटीज वगैरे ह्याच बीचला जास्त करून करतात लोक. सो हा फर्स्ट बीच होता आपला. सो इथून पुढे आम्ही दोघं जाणार आहेत. राजकोट किल्ला एकदा दाखवतो तुम्हाला, राजकोट किल्ला, आणि मग आम्ही आमच्या हॉटेलला जाणार आणि संध्याकाळी आपण देवबाग बीचला जाणार आहे. ठीक आहे, खूप सुंदर आहे आणि इथे ना गर्दी पण नाही, अजिबात गर्दी नाही. तुम्ही बघा एकदा फक्त, फार सुंदर असं बीच आहे हे. आणि निळं पूर्ण पाणी निळं बघू शकता तुम्ही, एकदम निळं आहे. ठीक आहे, सो चला जाऊया आपल्या नेक्स्ट लोकेशनला. इथून ते आहे राजकोट किल्ला, बाजूलाच आहे समोर. ठीक आहे, सो इथून जातो. ठीक आहे, चला जाऊया राजकोट किल्ल्याला. सो दोघं आता आम्ही किल्ल्यामध्ये एंट्री घेत आहेत. सो किल्ल्याचा दरवाजा, राजकोट किल्ला आहे हा. सो
समोरच बघा.
समोर दाखवतो, पण सगळ्यात पहिले लोकांनी चपला बाहेर काढल्यात, कारण आतमध्ये एक मंदिर सुद्धा आहे खूप सुंदर असं, ते दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, आतमध्ये एंट्री इकडून. ठीक आहे, आणि खूप मोठा असा पुतळा आहे, म्हणजे लांबून दिसतो. आमच्या हॉटेलवरून सुद्धा हा पुतळा दिसतो, जो 7.5 किलोमीटर का 8 किलोमीटर आहे देवबागला. सो देवबागवरून सुद्धा हा पुतळा दिसतो तिकडे. ठीक आहे, खूपच असा सुंदर आहे. आणि इथे एक मंदिर सुद्धा आहे. ठीक आहे, शिवजीचं मंदिर आहे, ते पण दाखवतो. ठीक आहे, शिवजीचं मंदिर आहे. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओके, हे तर झालं. आणि हा जो पुतळा आहे खूपच सुंदर, म्हणजे त्या साईडनी तर भारीच दिसत असेल. ओके, या समोरून समोरचा अँगल आहे आणि त्याच्यासमोर आहे बीच आणि समोर सिंधुदुर्ग किल्ला.
या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बनवलाय हा फारच सुंदर, म्हणजे लांबून लांबूनपर्यंत दिसतो. आणि हे आमचं सेकंड स्पॉट होतं आणि थर्ड स्पॉटला आम्ही जाणार आहेत डायरेक्ट देवबाग संगमला. ठीक आहे, चला आता इथे थोडा 5-10 मिनटं बसतो आणि मग इकडून निघणार आहेत आम्ही. सो I hope so मी येतोय ह्याच्यामध्ये फ्रेममध्ये आणि माझ्या मागं थकलोय, खूप थकलोय आणि जातो आता. मागचा व्ह्यू एकदा दाखवतो आणि जातो. आज पाणी जरा जास्त आहे, काल पाणी नव्हतं तर आम्ही जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्यापाशी गेलेले तेव्हा आमची बोट अडकली होती मध्येच. सो चला आता इथून पण निघतो आणि जातो डायरेक्टली थर्ड पॉईंटला देवबाग संगम. खूप मस्त सीनरी आहे या साईडला. देवबागला यायला लागते तुम्हाला जर बोटिंगला जायचं असेल. देवबागवरून भरपूर सगळ्या बोटी लागतात.
जॅकेट नाही घातले
जॅकेटची एवढी काही गरज नाही, दोघच जण आहेत ना याच्यामध्ये, तर पटकन असं काही एवढं हे नाही.
पण चांगलं
सो भरपूर सगळे असे म्हणजे बोटी लागलेल्या असतात देवबागच्या इकडून तुम्हाला यायला लागते. आणि इथे भरपूर सगळ्या ऍक्टिव्हिटी पण आहेत. सुनामी आयलंड त्या साईडला, तर तिकडे भरपूर सगळ्या ऍक्टिव्हिटी पण होतात. सो तिकडे पण जाऊ शकतात. आणि चप्पल वगैरे अलाउड नाही इथे, सो काढून ठेवले आम्ही ऑलरेडी. सो आता जसे पॉईंट येतात तसे आपण एक एक करून बघूया.
आता ही जी बघा, ही सगळी दिसत आहेत ना, हे आयलंड दिसतंय, पण ते नाव वगैरे त्याला काही नाही आहे, असंच आहे.
हां हां हां.
त्याला इकडे त्याच्या पलीकडे सी ईगल आयलंड आहे वगैरे आहे.
अच्छा अच्छा.
ठीक आहे.
तिकडून पाणी नॉर्मली तिकडून समुद्राचं पाणी भरती आल्यावर येत असेल ना इथे?
कसं कसं सांगतो सांगतो. आता कसे हे कसं दिवसाला दोनदा आणि दिवसाला दोनदा ओटी येते, दोनदा भरती येते.
ते पण दाखव बाजूचं.
हां.
ठीक आहे. हे भरती आणि ओटी असं 6-6 तासाने होत असतं. ठीक आहे. 6 तासाची भरती आणि 6 तासाची ओटी.
ओके. हां
ठीक आहे. आता उधाणाची ओटी चालू झाली आहे.
हां.
ठीक आहे. आता नंतर जवळजवळ आता 8 वाजता वगैरे भरतीला चालू होणार, तेव्हा ह्या समुद्रातलं पाणी खाडीत येणार. ठीक आहे.
अच्छा.
नंतर 6 तासाने खाडीतलं पाणी रिटर्न
समुद्रात.
समुद्र.
याच्यात जाणार, समुद्रात जाणार. असं 6-6 तासाने होत असतं. म्हणून पाणी बघा एकदम क्लीन असतं इकडचं, कारण हे
हो.
बघितलं ते आम्ही.
कसं आहे, दोनदा रिफाईन केल्यासारखं होतं ते.
हा.
ठीक आहे. तसंच बघा, ती लोक आहेत तिथे उभी आहेत ना, तिथे देवबाग गाव संपलेलं आहे.
हा.
ठीक आहे.
अच्छा.
तसंच ही जी खाडी आहे, ही कर्लीची खाडी, ही जवळजवळ 12 ते 13 किलोमीटर पर्यंत आतमध्ये आहे आणि पुढे जर गेला तर ती निमुळती होत गेलेली आहे. ठीक आहे.
ओके.
तसंच त्या बाजूने बीच आहे देवबागचं, तर इथून मालवणपर्यंत सगळंच बीच आहे तुम्हाला.
हा.
हो.
म्हणजे मालवण जवळजवळ 12 ते 13 किलोमीटर आहे. ठीक आहे. त्याच्यात गावं आली देवबाग, तारकर्ली, वायरी, भूतनाथ, दांडी आणि मालवण. म्हणजे जो सिंधुदुर्ग किल्ला आहे शिवाजी महाराजांनी बांधलेला, तिथपर्यंत तुम्हाला बीचच बीच आहे, मध्ये काही नाही.
अच्छा. हो.
ठीक आहे.
काय सनसेट आहे इथून, काय सनसेट बघायला भेटतो आज, जबरदस्त असा सनसेट आहे.
त्यांचे प्रतिबिंब पाण्यात असं
हा ना, बघा.
चमकते.
एकदम मस्त असा सीनरी पण एकदम छान आहे. मध्ये एक आयलंड टाईप बनलेलं आहे. हा, आतमध्ये आहे. मध्ये एक आयलंड, आयलंड टाईपच आहे ना हे?
हे सी ईगल आयलंड आहे.
सी ईगल, अच्छा हा, हे सी ईगल आयलंड.
हे समुद्रातले पक्षी जे येऊन याच्यावरती बसतात म्हणून याला सी ईगल आयलंड असं बोललं जातं.
मायग्रेट करतात ते. सी ईगल, हे जे आयलंड आहे ते सी ईगल आयलंड आहे.
हे समुद्रातले पक्षी आहेत ना, ते सगळं कानापिना मासे, मासेशिवाय काय
एवढ्या लांबून येतात ऑस्ट्रेलियावर.
ऑस्ट्रेलियाहून येत असतील. वाव, आले. हे सगळे मायग्रेटेड पक्षी आहेत ऑस्ट्रेलियामधून आलेले. अजून थोडस झूम करतो. ओ बापरे बाप, पूर्ण थवाच्या थवाच आहे इथे. एखादा आपल्या बोटवरती पण आला तर बरं होईल. त्यांचं आयलंड मागे आहे, ते लोक इकडे काय करतात?
नाही.
हा, म्हणून ते इकडे.
हे सूट होत नाही म्हणून हे लोक स्थलांतर करतात.
हा.
थंडीमध्ये आपल्या इकडे येतात आणि परत आपल्या इकडे उन्हाळा सुरू झाला की परत जातात.
हा, खरंच आहे.
मस्त फिरायला यायचं.
बापरे, कितीच्या हजारोच्या संख्येने आहेत हे पक्षी. हे सगळे आता देवबाग बीचला बसलेले आहेत. त्यांचं मागे आहे आयलंड, पण ते रस्ता विसरून चुकून या आयलंड वरून या आयलंड वरती बसलेत. <laughs> ठीक आहे
तेच मी मगाचपासून विचार करते या.
निसर्गाने निर्माण
मित्रांनो, हा जे कॉर्नर दिसतोय मी झूम करून दाखवतो बघा. हा क्रोकोडाईल, क्रोकोडाईल काय माउंटन शेप आहे बघा.
केलेलं माउंटन
हे समोरचं जे आहे स्टार्टिंगचं कोकोनट ट्री, ते माउथ सारखं वाटतंय. ही त्याची पाठ, पाठ म्हणजे ते तोंडाच्या मागचा हिस्सा, मान पाठ काय बोलतात ते. आणि इथून पुढे ही माग पोटाचा हिस्सा आणि माग शेपूट, हा वाला शेपूट, ह्या साईडचा कॉर्नरचा शेपूट आणि हा मागचा पोटाचा हिस्सा. मस्त आहे.
याला मिनी केरळ असं बोललं जातं. आणि ही सगळीच नारळाची झाडं आहेत आणि तो स्थानिक लोकांचा नारळाचा फार्म आहे.
मिनी केरळ.
ते लोक होलसेल नारळ विक्री करतात.
ओके ओके.
त्या त्यांच्या तो वडिलोपार्जित जागा मालकी हक्काची आहे. आता कसं आहे, पाणी कमी आहे त्याच्यामुळे जवळ जाऊ शकत नाही, खूप लागणार
हा हा, नाही पण चालेल, इथून पण दिसतंय चांगलं.
काय ते.
तर आता आम्ही आलेलो आहे सुनामी आयलंडला. इकडे भरपूर सगळ्या ऍक्टिव्हिटी वगैरे होतात. ठीक आहे, करायचं असलं तर करू शकता. पण आम्ही आमचा व्लॉग इथेच एंड करणार आहे. माझं स्टोरेज वगैरे सगळं फुल झाले, ऑलमोस्ट फुल झाले. सो आता 2 मिनटं आम्ही इथे थांबून, 15-20 मिनटं थांबून इथून निघणार आहे. बघू काय ॲक्टिव्हिटी जर आम्ही करू शकलो तर नक्की करू. बट जर व्हिडिओ आवडत असतील, असेच चॅनलवरती येत असणार आहेत, सो प्लीज लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन अजून अशाच व्हिडिओमध्ये. सो टाटा बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. मिळतो नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.